स्मरण सतत स्फुरणदायी आम्हा घडो, तव स्मरण सतत स्फुरणदायी आम्हा घडो.
मी केशव. ओळखलत मला?
अरे न ओळखायला काय झालं? अरे तू आणि पुरुषोत्तम एकत्रच होतात ना गीता वर्गाला?
हो बरोबर. मला वाटलं तुम्ही मला ओळखणारच नाही. पण मास्तर, तुमची स्मरणशक्ती अजूनही तशीच आहे.
अरे मी कोण? अरे ही सगळी लोकमान्यांची कृपा. मी त्यांच्या चरणाचा दास आहे. आठवतंय ना? नेणतेपण सोडू नये, जाणपणे फुगो नये, आपणा करता खंडो नये समाधान जनाचे.
होय मास्तर, अगदी सगळं आठवतंय, काल परवा घडल्यासारखं. इथेच आमचे गीता वर्ग चालायचे. पण मास्तर, तुम्ही आता पार थकून गेलायत हा. अजिबात दगदग करू नका, स्वतःची काळजी घ्या.
बरोबर आहे तू म्हणतोस ते. आता नवयुग आलंय आणि मला त्याचा युगधर्म समजत नाहीये हेच खरं. चालायचंच आता काय, शेवटचे दीस गोड होण्याची वाट पाहतोय. सारे सोबती गेले, पारधी, परांजपे, पुरुषोत्तमचे वडील आणि त्याचे आजोबा सुद्धा.
खरंय.
अरे लोकमान्यांचं दर्शन चुकेल म्हणून रोज मंदिरात येतो. प्रतिभा लोकमान्यस्य पावनी मंदिरा स्थिताम लोकसंग्रह कार्येच प्रेरयत कर्मयोगतः प्रेरयत कर्मयोगतः.
मला अजूनही तुमची लोकमान्यांना घातलेली साद आठवते. तो नमस्कार आठवतो. नंतर आमचा संस्कृतचा वर्ग तोही आठवतो.
बरोबर म्हणा, मनोहरा मधुराच संस्कृत भाषा, मनोहरा मधुराच संस्कृत भाषा.
मनोहरा मधुराच संस्कृत भाषा.
त्यावेळी आमच्या मागच्या पिढीतल्या लोकांची पुण्याई आणि लोकमान्यांचे आशीर्वाद खंबीरपणे पाठीशी उभे होते. दंड बैठका काढल्या की छत्रपती शिवाजी महाराजांची सेवा होते. वाणी शुद्ध झाली की समर्थ खुश होतात आणि लोकमान्यांची आपल्या प्रत्येक कृतीवर दृष्टी आहे असा आमचा विश्वास होता. पण आताशी गीता वर्ग ओस पडले, वक्तृत्व सभा गाजत नाही, मुलं सैल बोलतात. आता काय करायचं तूच सांग.
सगळंच बिघडलंय मास्तर.
पण आपण मात्र खंबीरपणे प्रयत्न करायचा. टागोरांची एक कविता आहे, फार सुंदर अर्थ आहे तिला, आठवत आहे की नाही?
कोणती मास्तर?
अरे एकदा मावळता मावळता सूर्य म्हणाला, माझ्या मागून जगाला प्रकाश देण्याची जबाबदारी घेणार कोण? तेवढ्यात एक मातीची एवढीशी पणती मिणमिणता प्रकाश घेऊन पुढे आली आणि म्हणाली, भगवन, माझ्याच्यानी जमेल तेवढा प्रयत्न मी करेन.
मास्तर,
अरे केशवा, मी ती मातीची पणती आहे असं समजून चाललोय. समर्थ, शिवछत्रपती, लोकमान्य हे सगळे सूर्याच्या भव्यतेचे. त्यांनी चालवलेले कार्य आपण पुढे नेत राहायचं. जमेल तेवढं करायचं असं ठरवलं आणि जेवढं जमेल तेवढं केलं. आता तुमच्या नव्या दमाच्या पिढीकडे जबाबदारी.
तुमचं जमणं सुद्धा आम्ही पाहिलंय भरभरून. तुम्हाला आठवतं, तात्यासाहेब केळकर जेव्हा मंदिरात आले होते तेव्हा आभाराचं भाषण तुम्हीच केलं होतं.
आठवतंय ना, तात्यासाहेब केळकर म्हणजे फार थोर माणूस. आभाराच्या भाषणाला मी त्यांच्या वर्णनाला समर्थांच्या विवेकी पुरुषाचं लक्षण वापरलं होतं. बाजीप्रभूंना शिवप्रभूंची सेवा, तशीच तात्यारावांना लोकमान्यांची सेवा घडली. आमचं भाग्य सेवकाच्या पायाशी उभं राहण्याचं, ते सदैव मिळो हीच प्रार्थना.
तात्यासाहेबांचं सुद्धा भान हरवून ते म्हणाले होते, देवा हाच योग्य चाकर.
तुझ्या लक्षात आहे तर ते. पुरुषोत्तम हल्लीच भेटून गेला. चांगला मोठा लेखक झालाय, उत्तम बोलतो. मी त्याला म्हटलं, चांगला बोलतोस पण तात्यारावांच्या जवळ नाही पोचलास अजून. तर म्हणतो कसा, अहो कुठे तात्याराव आणि कुठे मी.
तात्याराव म्हणजे सावरकर म्हणताय तुम्ही?
अरे तात्याराव म्हणजे दोनच, एक केळकर आणि दुसरे सावरकर.
मग बरोबर आहे पुरुषोत्तमचं. तात्याराव सावरकर म्हणजे विद्वत्तेचा सूर्य. पुरुषोत्तम निदान तिथे पोहोचायचं स्वप्न तरी पाहू शकतो, पण आमच्यासारख्याने तसा वेडा प्रयत्न सुद्धा करू नये.
अरे केशवा, पुरुषोत्तम म्हणाला तशी तुमच्या उद्दिष्टांची ऑर्डर टॉल नसेल तर मोठी कामं करायची कशी? तात्याराव थोर हे त्रिकालबाधित सत्य आहे, पण त्यांच्यासारखा आदर्श तुमच्या पुढे नसेल तर उत्तम वक्ते घडणार तरी कसे? सांग बरं तूच.
तात्याराव म्हणजे सावरकर काय किंवा केळकर काय, सगळेच आमच्यासाठी मोठा आदर्श. पण मास्तर, त्यांची उंची गाठायची तरी कशी?
आठव रघुवंश. कवी कुलगुरूंच्या शब्दात सांग, क्व सूर्य प्रभवो वंशा क्व चाल्प विषया मतीही. हे पुरुषोत्तम घडाघडा म्हणाला. मला कौतुक वाटलं तेव्हा त्याचं.
पुरुषोत्तम होताच लहानपणापासून हुशार. तो एकटाच होता जो सगळ्या गोष्टी करायचा, अगदी सगळ्या. व्यायाम, गीतावर्ग, गाणी, सगळंच.
खरंय, पुरुषोत्तम पहिल्यापासूनच होता गुणी. उगाच का एवढा मोठा साहित्यिक झाला? मी त्याला लहानपणीच सांगितलं होतं, पार्ल्यात राहिलेला मुलगा मोठी जबाबदारी घेऊन आलाय. पण खरं सांगू का केशव?
काय मास्तर?
आता लोकमान्य, शिवप्रभू, समर्थ कसे घडणार रे? आज मंदिरात नेहमीचे गीतावर्ग भरत नाहीत. मुलांचा उत्साह उथळ विनोदाकडे आहे. हल्लीची मुलं जागरण करून व्यायाम टाळतात. मला बदलाचं वावडं नाही रे, पण बदल हा पुढे घेऊन जाणारा हवा, मागचं चांगलं न सोडता.
मी काय म्हणतो मास्तर, तुम्ही ना फार विचार नका करू. तब्येतीची काळजी घ्या, जपा स्वतःला.
अरे म्हणून तर मी म्हणालो ना, जमेल तेवढं करायचं. रोज मंदिरात येतो, टिळकांना नमस्कार करतो आणि त्यांच्याकडे स्फुरण मागतो. तव स्मरण सतत स्फुरणदायी आम्हा घडो, तव स्मरण सतत स्फुरणदायी आम्हा घडो.
माणूस पेशाने शिक्षक नसला तरीही जेव्हा तो काया, वाचा आणि मनाने शिक्षक असतो ना, तेव्हा तो एक निरोगी ध्येयवादी समाज निर्माण करतो. मास्तरांनी आयुष्यभर समर्थ, शिवछत्रपती आणि लोकमान्य ह्या त्रिमूर्तीला मानलं. त्यांचा देवच होती ही त्रिमूर्ती आणि म्हणूनच या तिघांची शिकवण त्यांनी आम्हाला निस्वार्थपणे देऊ केली तब्बल चौदा पंधरा वर्ष. लहानपणी ज्या लोकांच्या असण्याने मी घडलो त्यात फणसळकर मास्तर नसते तर मात्र खूप फरक पडला असता, हे मात्र नक्की.
कौसल्येचा राम भाबड्या या भक्तासाठी देव करे का. कौसल्येचा राम बाये कौसल्येचा राम. एक एक तारे हाती भक्त गाय गीता, एक एक तारे हाती भक्त गाय गीता, एक एक धागा धागा जोडी, जानकीचा नाथ, जानकीचा नाथ. राजा घनश्याम कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम.